सगळ्यांना माझा नमस्कार. मित्रांनो, जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीच्या रूपानं आपला भारत देश ओळखला जातो आणि लोकशाहीचा आधार मानली जाते ती मतदार आणि मतदान व्यवस्था. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो असं म्हणत 100% मतदानासाठी मतदार जनजागृती केली जाते. आज आपण मतदार जनजागृती अभियानाअंतर्गत मतदार राजा जागा हो किंवा मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो या विषयावरचं भाषण निबंध अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक व शेअर करा. मतदार राजा जागा हो. आपला भारत देश हा लोकशाही प्रधान देश आहे. सार्वत्रिक निवडणुका ह्या आपल्या भारतात एखाद्या उत्सवासारख्या आहेत. 18 वर्षे पूर्ण झालेले मतदार आपले लोकप्रतिनिधी निवडून देतात आणि निवडलेले प्रतिनिधी विविध सत्तांच्या माध्यमातून लोकशाहीला बळकट करून देशाची सार्वभौम सत्ता जनतेच्या हाती असल्याच्या भावनेला बळकटी देतात. जागरूक मतदार हा खऱ्या अर्थाने लोकशाहीचा आधार असतो. म्हणूनच म्हणावेसे वाटते, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. आपल्या एका मताने लोकशाही शासन व्यवस्थेला बळकटी मिळेल. आपले एक मत योग्य उमेदवाराला निवडून आणण्यासाठी मोलाची भूमिका बजावू शकते. ही भावनाच एका मताचे मोल किती अनमोल असते हे सांगण्यासाठी पुरेशी आहे. म्हणूनच 18 वर्षे पूर्ण झालेल्या प्रत्येकाने मतदार यादीत नाव नोंदविणे, प्रत्येक निवडणुकीत उत्साहाने मतदान करणे, स्वतः निवडणुकीच्या प्रक्रियेत सहभागी होऊन इतरांनाही प्रेरित करणे ही एक प्रकारे देशसेवाच आहे असे म्हणावे लागेल. चला उठा रे मतदारांनो, सारे मिळून मतदान करूया. चला उठा रे मतदारांनो, सारे मिळून मतदान करूया. देश आपला आपण सारे, देश आपला आपण सारे, हा देश नवा उभारूया, हा देश नवा उभारूया. या उक्तीप्रमाणे चांगले लोकप्रतिनिधी निवडून आपल्या प्रत्येकाला देशसेवा करण्याची संधी आहे. किंबहुना मतदानाचा हक्क बजावणे म्हणजे राष्ट्रीय कर्तव्य बजावणे असे म्हणल्यास वावगे होणार नाही. सामान्य जनतेचे मत, भूमिका व आवाज यांचं प्रतिबिंब मतदानातून दिसून येते. जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीचा आधार म्हणून मतदानाच्या हक्काला महत्त्व आहे. आपला देश हा तरुणांचा देश म्हणून ओळखला जातो आणि हेच तरुण मतदार देशाचे भवितव्य ठरवतात.
आपण आपले मतदान चांगल्या व योग्य उमेदवारालाच करून सदृढ लोकशाहीची निर्मिती करायला हवी. तत्वशून्य राजकीय व्यवस्थेला पूर्णतः बदलण्याची ताकद फक्त मतदानातच आहे. सामाजिक उन्नती व देशाच्या प्रगतीसाठी 100% मतदान करून चला लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होऊया. चला लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होऊया. नवा भारत घडवूया. मतदारांची जनजागृती करून आपण सर्वांना मतदान करण्यासाठी प्रेरित करूया. शेवटी मी इतकंच म्हणेन, चला मतदान करूया. हक्क नव्हे ही देशसेवा, या देशाचे ऋण फेडूया. हक्क नव्हे ही देशसेवा, या देशाचे ऋण फेडूया. टाकू नका ही संधी मोठी, टाकू नका ही संधी मोठी. चला इतिहास नवा घडवूया, चला इतिहास नवा घडवूया. चला मतदान करूया, चला मतदान करूया. जय हिंद, जय भारत, जय लोकशाही. धन्यवाद. मित्रांनो, मतदानाची जागृती करणारं मतदार राजा जागा हो लोकशाहीचा धागा हो या विषयावरचं हे भाषण, हा अप्रतिम निबंध कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुम्ही अजूनही आपली विचारवेल ही यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. विचारवेल, चळवळ नवसंवादाची. अप्रतिम भाषणे, कथा, कविता आणि निबंध. धन्यवाद.